नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की धनंजय मुंडे यांनी रचिला पाया आणि माणिकराव कोकाटे झाले कळस. अशा पद्धतीने राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षामध्ये जे काही चालू आहे ते आपण जर लक्षात घेतलं तर आपल्याच लक्षात येईल की महायुतीमध्येच सगळं अलबेल नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांनी जेमतेम 2.5 वर्षाच्या काळात कृषी मंत्रीपदाला वादग्रस्त गॅम्बलर मिळवून दिलेला आहे. आणि मग तात्कालिक कारण रमीचे पत्तेचा व्हिडिओ व्हायरल झाला हे जरी ठरलं असलं तरी बाकी काही गोष्टी त्याला कारणीभूत नाहीत का, याही आपल्याला तपासून पाहाव्या लागतात. म्हणजे एरवी कुणाच्या खिजगंतीतही नसणारे राज्याचे कृषी मंत्रीपद गेल्या काही वर्षापासून भलतेच फॉर्ममध्ये आलेले आहे. धनंजय मुंडे यांनी या बदलाची मुहूर्तमेढ रोवली आणि माणिकरावांनी त्यावर कळस चढवला की काय अशी ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुंडे यांनी 1.5 वर्ष आणि कोकाटे यांचे 8 महिने या जेमतेम 2.5 वर्षाच्या काळात कृषी मंत्री पदाला या दोन्हीही नेत्यांनी वादग्रस्त गॅम्बलर मिळवून दिलेला आहे. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे की हे भारत हा कृषीप्रधान आहे आणि मंत्री जेव्हा अशा पद्धतीने वक्तव्य करतात तेव्हा त्या पदाचं काय होते. मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या काळातील कथित भ्रष्टाचाराच्या सुरस कथा आजही ऐकायला मिळतात. यात पीक विम्याच्या बीड पॅटर्न असो किंवा बाजारभावापेक्षा जास्त दराने शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी खरेदी केलेलं साहित्य असो. याशिवाय भाजप आमदार सुरेश धस यांनी कृषी खात्यातील बदलाचे जाहीर केलेले रेकॉर्ड आजही चर्चेत असते. सुरेश धस म्हटले की आपण ती चर्चा पाहत असतो, आका का आका. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरेश धसांचं ते वक्तव्य लोक फार प्रेमाने ऐकत असतात. माणिकराव कोकाटे आणि वाद हेही नाते नवं नाही. मंत्रिपद मिळाल्यापासून ते बेधडक व वादग्रस्त बोलत आलेले आहेत. महायुती सरकारला आणि कोकाटे यांच्या मंत्रिपदाला जेमतेम 8च महिने झालेली आहेत. त्यातही दर महिन्याला एक वाद असा त्याचा स्कोर आहे. दर 4-2 आठवड्यांनी चर्चेचा धुरळा उडवून देत त्यांनी या पदाला ग्लॅमर मिळवून दिलेला आहे. याआधी सर्वप्रथम कोकाटे अडचणीत आले ते 1995 मधील शासकीय सनदिका घोटाळा प्रकरणामध्ये. त्यात नाशिकच्या न्यायालयाने त्यांना 2 वर्ष कारावासाची शिक्षा देखील सुनावली. त्यामुळे आमदारकी अडचणीत आली. मात्र कोकाटे यांनी या विरोधात सत्र न्यायालयामध्ये अपील केलं आणि त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली. त्यामुळे कोकाटे अगदी थोडक्यात वाचले. त्यानंतर कोकाटे अडचणीत आले ते त्यांच्या शेतकऱ्याविषयी नित्यनियमाने केलेल्या वक्तव्यामुळे, वादग्रस्त वक्तव्यामुळे. कृषी मंत्री असूनही कोकाटे यांनी शेतकऱ्याविषयी नको ती वक्तव्य केली. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतो, या वक्तव्यामुळं वाद उफाळला होता. कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. ओसाड गावची पाटीलकी असं त्यांनी कृषी खात्याला म्हटलेलं होतं. म्हणजे ज्या खात्यावर आपली निष्ठाच नाही ते खातं पक्षाने त्याला दिलंय असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर नुकसानग्रस्त पिकाची पाहणी करायला गेलेल्या कोकाटे यांना कर्जमाफीचा प्रश्न विचारला. त्यावर शेतकऱ्यांना उद्देशून ते म्हणाले, कर्जमाफी पीक विम्याच्या पैशातून घरातील लग्न साखरपुडे करतात. हे विधान कोकाटे यांना प्रचंड अंगलट आलं. विरोधक माध्यमे तुटून पडली. अखेर त्यांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. नुकसानग्रस्त कांदा पिकाच्या पंचनाम्यासंदर्भात बोलताना शेतात जे कांदे आहेत त्याचे पंचनामे होतील, कापणी झाल्यानंतर काय ढेकळाचे पंचनामे करायचे का, असा प्रश्न, असा सवाल कोकाटे यांनी केलेला होता. कोकाटेकडून वारंवार होणाऱ्या या विधानांना अजित पवारही चांगलेच वैतागलेले होते. त्यांनी कोकाटे यांना तंबी दिली. त्यानंतर कोकाटे यांनी काहीसा सावध पवित्रा घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे कोकाटे जे बोलले त्यातील बहुतांश गोष्टी खऱ्या देखील असतील, पण मंत्र्याने, त्यातही कृषी खात्याच्या मंत्र्याने इतके प्रखर बोलायचे नसते हे भान त्यांना राहिले नाही. आतापर्यंत मोजकेच मंत्री ही खाती सांभाळूनही निष्कलंक राहू शकले. त्यांनी शांतपणे आपल्या खात्याचं काम पाहिलं. कमीत कमी बोललेले आणि महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्याबद्दल सहानुभूती, कळवळा, संवेदनशीलता बाळगावी लागते आणि ती त्या मंत्र्यांनी बाळगली. त्यामुळं त्या काळामध्ये ही कृषी खातं हे शांततेने पुढे गेलेलं आहे. मंत्रिपदाच्या पहिल्याच दिवसापासून कोकाटे यांनी हेच भान ठेवलेलं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे मित्र हो. त्यामुळं 8 महिन्यात असंवेदनशील कृषी मंत्री असा ठपका त्यांच्यावर पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. या सगळ्यावर कळस चढवला तो रम्मी खेळण्याच्या व्हिडिओमुळं. म्हणजे आधीच अपवाद वगळता त्यांनी पावसाळी अधिवेशनाकडे पाठ फिरवली होती.
त्यात आलेल्या या व्हिडिओने त्यांची पुरती कोंडी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी अजित पवार यांनी राजीनाम्याऐवजी वेगळाच उपाय शोधल्याची चर्चा आहे. कोकाटे यांच्याकडे कृषी खाता साताऱ्याच्या मकरंद पाटील यांच्याकडे जाणार अशा बातम्या आहेत, तर पाटील यांच्याकडील मदत आणि पुनर्वसन खातं कोकाटे यांच्याकडे जाईल. असे झाले तर मदतीबाबत तरी कोकाटे यांनी संवेदनशीलता दाखवावी अशी नक्कीच अपेक्षा असणार आहे. पण काय सांगता येते म्हणजे पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे काही चालू आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यामध्ये सुद्धा रस्सीखेच, आणि मग एकीकडं शिवसेनेचे आमदार कशा पद्धतीने चव्हाट्यावर येत आहेत आणि हे आमदार, आणि मग या सगळ्या याच्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण दिवसेंदिवस क्लिष्ट होत चाललेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी चर्चेसाठी ठीक आहेत, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा विकासाचा दर, दरडोई उत्पन्न ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्या चिंताजनक आहेत. नुसतं कृषीच नाही तर आरोग्य, शिक्षण या बाबतीतही फार आलबेल आहे असं नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय खरंच 0.3 हा जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा कार्यकाल आहे, तिसऱ्यांदा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आता अलीकडं ते अशा पद्धतीने ज्या पद्धतीने चाणाक्ष पद्धतीने हे सगळं राजकारण करत आहेत का काय, पवार विरुद्ध पवार, शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे, आणि मग उद्धव ठाकरेंना सुद्धा तुम्हाला इकडे येऊन बसण्यासाठी 29 पर्यंत संधी आहे असं म्हणून ठाकरे बंधू एक होत असताना सुद्धा त्यांनी खडा टाकलेला आहे. यातून त्यांचा चाणाक्षपणा लक्षात येतो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने संघर्ष लावून देऊन महाराष्ट्रामध्ये आपण सत्ता शांतपणे पुढे न्यायची, काही बोलायचं असं सुरेश धस आहेतच, म्हणजे अशा पद्धतीने राजकारणाला खेळवून ठेवत आहेत. पण हे सगळं करत असताना त्या राज्याचं जे आर्थिक नुकसान होतंय त्याकडं कोण लक्ष देणार आहे? मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.